सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यांची यात्रा दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही साजरी होत आहे. सदर यात्रेमध्ये उत्तर कसब्यातील कुंभार प्रमुख मानकरी योगीराज म्हेत्रे कुंभार यांचा समावेश आहे. योगीराज शिवलिंग म्हेत्रे कुंभार हे यात्रेमध्ये कुंभार मानकऱ्यांकडून दरवर्षी आपली सेवा बजावतात. सिद्धरामेश्वरांच्या या यात्रा कालावधीत कुंभार मानकऱ्यांकडून संपन्न होते. हिरेहब्बू व देशमुख यांच्या हस्ते सुगडीचे पूजन केले जाते. त्यानंतर मानकरी योगीराज शिवलिंग म्हेत्रे कुंभार यांना मानाचा विडा दिला जातो. त्यानंतर परंपरेप्रमाणे अक्षता सोहळा संपन्न होईल. 15 जानेवारी 2024 सोमवारी सकाळी 7:30 वाजता होमकट्ट्यावरील लिंगाची विधिवत पूजा मानकरी कुंभार यांच्याकडून केली जाईल. संध्याकाळी नंदीध्वजांचे होम मैदानावर आगमन झाल्यानंतर मानकरी योगीराज शिवलिंग म्हेत्रे कुंभार यांच्याकडून 5 बाजरीच्या पेंड्यांना योगीराज कुंभार व मल्लिकार्जुन कुंभार यांच्याकडून कुंभार कन्या माता कुमारव्वा देवीचे प्रतिकात्मक रूप तयार केले जाते. सदर कुंभार कन्या माता कुमारव्वा देवीच श्री सिद्धेश्वर देवस्थानकडून मणी, मंगळसूत्र व साडी दिली जाते. त्यानंतर कुंभार कन्येच्या प्रतिकात्मक रूपास हिरेहब्बू यांच्या हस्ते विधिवत पूजा करून मानकरी योगीराज म्हेत्रे कुंभार यांना मानाचा विडा दिला जातो. त्यानंतर पूर्वापार परंपरेप्रमाणे होमविधीचा कार्यक्रम संपन्न होते. वरील यात्रेच्या काळात समस्त कुंभार परिवाराच्या घरांमध्ये 5 दिवसांचे दिवे घालून 5 दिवसांचा उपवास केला जातो. तरी ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेचे मानकरी म्हेत्रे कुंभार परिवाराकडून होणाऱ्या सर्व धार्मिक कार्यक्रमात सर्वांनी सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
संपादक, आपल्याला सगळं माहीत आहे, या सिद्धरामेश्वर यात्रा 900, आता तर 900च्या पुढे गेले यात्रा. आता पहिला कसं होतं, आम्ही लहान असताना संचार आणि समाचार दोन राहत होते. त्या पेपरमध्ये काय येणार, हिऱ्याबुवाड्यातून निघाले, मंदिरात पोचले, मंदिरात बाकी कायच उल्लेख राहत नव्हता. म्हणजे हे मी का चालू केलं म्हणजे याबद्दल विशेष झाला नाही, मला उलगडा करायची इच्छा नाही. आणि आम्ही जे पत्रिका घेतो या यात्रेमध्ये काय काय धार्मिक कार्य आहे, कोण कोण मानकरी कुठं कुठं आहे, काय काय करतो, या म्हणजे ह्याच्यामध्ये सगळं आहे. म्हणजे ह्याच्यानं असंच मला एक जण म्हणला, का म्हणलं अबू तुमच्या यात्रा म्हणजे काटे मिळवता म्हणला. ठीक आहे, राग तर असा आला होता मला, पण मी ते शांत, मी त्याला काय बोलू नाही. इथंच बाळासाहेब बसणार आहेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.